ठीक आहे सर, चल ना सरक उधार होत्या ना.
परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी तरुणाचा पोलिसांच्या अत्याचारामध्ये मृत्यू झालेला आहे. पोलीस कस्टडीमध्ये हा मृत्यू झालेला आहे आणि आम्हाला संशय आहे की पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि सोबतच परभणी शहरामध्ये असंख्य आंबेडकरी कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबलेलं आहे. अमानुष पद्धतीने त्यांना मारहाण होते. आमची सरकारकडे मागणी आहे की या सर्व सर्व तरुणांची जेलमधून मुक्तता करावी, त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यावेत, पीडित कुटुंबाचं पुनर्वसन करावं आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या मग तो कुठल्याही जाती जातीचा, पक्षाचा, संघटनेचा असेल त्याच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि आंबेडकरी आंदोलन चिरून चिरडून टाकणाऱ्या अशोक घोरबांड सारख्या जातीवादी पोलिसांना देखील शासन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. हा बंद अत्यंत शा शांततेने, शिस्तपद्धतीने पार पडत आहे. व्यापारी बांधवांनी देखील या बंदला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे.
devendrafadnavis, devendrafadnavis, मनुवाद, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, maharashtra राज्य सरकारचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती shivajimaharaj आंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. अरे हम हमारा हक मांगते, हम संघर्षों के आदी है, हम आंबेडकरवादी है, हम संघर्षों के छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्री शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. बोल दलिता, संविधान लेके, पेन लेके, संविधान लेके, पेन लेके.
काय सांगणार, आज आपण आंदोलन करताय?
अ, परभणीमध्ये संविधानाचे जे प्रिअम्बल आहे, प्रास्ताविक, त्याची काही समाजकंटकांनी तोडफोड केली. त्याचा निषेध व्यक्त करण्याकरिता आंबेडकरी चळवळ रस्त्यावरती उतरली. लोकशाही मार्गाने आंदोलन चालू होतं, परंतु त्याला गालबोट लावण्याचा काही जातीवाद्यांनी प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांनी जबरदस्तीने कोम्बिंग ऑपरेशन करून सत्तावीस भीमसैनिकांवरती गुन्हे दाखल केले. आमच्या आया बहिणींना याच्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्या कस्टडियल डेथ कस्टडियल डेथ आमची सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या भीमसैनिकाची या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे संबंधित जो पी I Ashok Ghorband याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा या ठिकाणी दाखल व्हायला पाहिजे. या सर्व प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाचं पुनर्वसन व्हायला पाहिजे आणि भीमसैनिकांवरती या ठिकाणी जे गुन्हे दाखल झालेत ते सगळे मागं सरकारने घ्यायला पाहिजे. जर हे जर नाही झालं तर याच्यापेक्षाही मोठं रौद्र रूप या ठिकाणी आंबेडकरी चळवळ धारण करेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सैनिक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. पी I Ashok घोरबांडला अटक, पी I Ashok घोरबांडला अटक.
परभणीत घडलेल्या घटनेनंतर छत्रपती sambhajinagar मध्ये.